नमस्कार, मी मुस्कान तांबोळी. आपण पाहतात mymarathitv. रोजच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा mymarathitv. पाहूयात आताची महत्त्वाची बातमी. koyna नदीच्या पाणी पातळीत वाढ होणार असल्याने नदीपात्राजवळील नागरिकांना सतर्कतेचा इशारा. आज संध्याकाळी चार वाजता धरणाचे वक्र दरवाजे दीड फुटांनी उचलून पाण्याचा विसर्ग करण्यात येणार आहे. आज दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता धरणामध्ये एकूण पंच्याहत्तर पॉईंट सव्वीस टी एम सी एकाहत्तर पॉईंट एकावन्न टक्के पाणीसाठा झाला आहे. पाणलोट क्षेत्रामधील मुसळधार पावसामुळे धरणात मोठ्या प्रमाणात येवा सुरू आहे. धरणाची पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी आज संध्याकाळी चार वाजता धरणाचे वक्र दरवाजे एक फूट सहा इंच उचलून सांडव्यावरून दहा हजार क्युसेक्स विसर्ग सुरू करण्यात येणार असून येव्यानुसार त्यामध्ये वाढ करण्यात येईल. धरण पायथा विद्युतगृहामधील दहाशे पन्नास क्युसेक्स विसर्गासह koyna नदीमधील एकूण विसर्ग अकरा हजार पन्नास क्युसेक्स असेल. koyna नदीच्या पाणी पातळीत वाढ होणार असल्याने नदीपात्राजवळील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे.